अंधेरीमध्ये तुफान, ब्रेकिंग न्यूज. अरे बापरे, बस उडाली. हो, छत्री घे बघा. अरे बापरे,
छत्री.
बघा, भयंकर तुफान. Andheri D N Nagar, Ambivli village,
R T O Mumbai West.
R T O Mumbai वेस्टच्या ठिकाणी बघू शकता आपण. हे बघा, घराचे पत्रे आपण बघू शकता. हे बघा, जबरदस्त एकदम तुफान. जो तो आपापला जीव वाचवून पळत आहे इथे. भयानक असं तुफान. पुढे काय होणार आहे याची शाश्वती नाहीये. प्रत्येक जण आपला जीव वाचवतोय. पण बघू शकता लाईव्ह, आज दिनांक तेरा पाच दोन हजार चोवीस. बघू शकता आपण, जे बाईकवाले त्यांच्या डोळ्यामध्ये एवढी धूळ माती जाते. आपण बघू शकता, तुफान अशा वादळाला सुद्धा सामोरं जाणारी आपली जनता, आपल्या मुंबईची जनता एकदम स्ट्रॉंग आहे. बघू शकता आपण, जिथपर्यंत आपली नजर जाते तिथपर्यंत मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बघा, मी सुद्धा माझा जीव धोक्यात घालून बघा इथं पूर्ण शूटिंग काढत आहे. हे बघा, कडाक्याची वीज चमकत आहे, आपण बघू शकता. हे बघा, पक्षी सुद्धा, पाखरं शिवा सुद्धा आपल्या घरट्यात निघाली आहे. त्यांची वेळ नाहीये घरट्यात जायची. संध्याकाळी सहा सातची त्यांची वेळ आहे. पण बघा, दुपारचे चार वाजले आणि सगळे पक्षी सुद्धा आपल्या घरट्याकडे निघालेले आहेत. ऑफिस कर्मचारी अजून ऑफिसमध्येच अडकले आहेत आणि तुफान तुफान वादळ आहे. कधीही न पाहिलेलं असं हे वादळ, वारा आणि हलकासा पावसाची झरा आणि धूळ माती, चक्रीवादळ आज मुंबईमध्ये बहुतेक ठिकाणी आज आपल्याला बघायला भेटलं असेल. आज मी तुम्हाला लाईव्ह आंबिवली विलेज अंधेरीची ही लाईव्ह लोकेशन दाखवत आहे. तेरा मे दोन हजार चोवीस. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.